यंदा श्रावण महिना हा आलेला आहे 25 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी, तसेच 23 ऑगस्ट 2025 या दिवशी समाप्त होणार आहे. यावर्षी श्रावण सोमवार हे 4 आलेले आहेत. तसेच तुम्हाला सांगेल की पहिल्या श्रावण सोमवारी आपण कशी पूजा करावी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पण विधिवत पद्धतीने पूजा करणार आहोत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच शिवलिंगावर आपण शिवमूठ वाहत असतो, तर शिवमूठ वाहत असताना कशा पद्धतीने वाहावी, शिवमूठ वाहण्याच्या 3 पद्धती असतात ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच शिवामूठ वाहत असताना कुठला मंत्र म्हणावा, 2 पद्धतीचा मंत्र असतो, तो कुठलाही म्हटला तरीही देखील चालतो. तर आपण अशी माहिती जाणून घेऊ. श्री स्वामी समर्थ, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर यावर्षी श्रावण सोमवार जे आहेत ते 4 आलेले आहेत. श्रावणाची सुरुवात ही गुरुवारपासून होणार आहे, तसेच समाप्ती देखील गुरुवारीच होणार आहेत. म्हणून पहिला श्रावण सोमवार जो आहे तो 28 जुलै 2025 या दिवशी येणार आहे आणि त्या दिवशी आपल्याला भगवान शिवांची आपल्या घरात शिवपिंड जी असते त्याची पूजा विधिवत पद्धतीने मात्र सोप्या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. सोमवारच्या दिवशी आपल्याला उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, उपवास करत असताना कोणते पदार्थ वर्ज्य करावे, तसेच उपवास आपण कशा पद्धतीने सोडावा, उपवास सोडत असताना कुठली भाजी आपण खायची आहे, तसेच तुम्हाला सांगेल श्रावण सोमवारी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. ही पूजा तुम्ही सकाळी आपण देवपूजा केल्यानंतर लगेच देखील करू शकतो किंवा तुम्हाला सकाळी वेळ साध्य झाला नाही तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही करू शकतात. पूजा करत असताना तुम्हाला सांगेल रुद्राभिषेक केला तर अतिउत्तम ठरत असतो. आपले 4 सोमवार येणार आहेत, तर 4 सोमवारपैकी तुम्हाला सांगेल दर सोमवारी रुद्राभिषेक करायचे म्हणजे अवश्य प्रयत्न करा. नाहीच जमलं तर एक तरी सोमवार तुम्ही रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक कसा करावा, काय करावा, कुठले मंत्र स्तोत्र म्हणावे हा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पुढे चालून येणार आहे. तर आजचा फक्त हा व्हिडिओ सांगेल मी तुम्हाला, रुद्राभिषेक नाहीच जमला तर निदान अशा पद्धतीने आपण आपल्या घरात छोटीशी साधी सोपी विधिवत पूजा नक्कीच सोमवारी करावी. तसेच तुम्हाला सांगेल आता की उपवास आपण कशा पद्धतीने त्या दिवशी करायचा आहे, श्रावण सोमवारचा जो उपवास असतो तो. आता हा उपवास जो असतो तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती धरू शकतो. मुलं, मुली, म्हातारा, म्हातारी सगळे काही हा उपवास करू शकतात. आता उपवास करत असताना तुमच्या घरामध्ये हा उपवास कसा केला जातो, बऱ्याच ठिकाणी बघा हा उपवास दुपारी सोडला जातो तर बऱ्याच ठिकाणी हा रात्री सोडला जातो. आता आमच्याकडे हा उपवास 4-5 वाजता म्हणजे जो प्रदोष काळ होतो त्या आधी सोडला जातो. तर तुमच्याकडे मात्र जी पद्धत असेल, तुमच्या घराण्यात तुमच्या बघा कुळानुसार तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. तुमच्या घरात जर सासूबाई वगैरे कोणी सांगणार नसेल तर तुमच्या भावकीमध्ये आपल्या परीने करा. आता बरेच तुम्ही व्हिडिओ बघणार, गुगलवर बघणार, त्या परीने वेगवेगळ्या पद्धती असतात. तर तुम्ही असं नाही की तुम्ही जर समजा मी दुपारी सोडत आहे 4-5 वाजता तर तुम्ही पण त्या पद्धतीने सोडावा. तुमच्या पद्धतीने तुम्ही सोडला तर चालेल, ती काही चुकीची पद्धत नाही. पण मात्र तुम्हाला सांगेल, तुमच्या कुळानुसार तुमच्या घराण्यानुसार तुम्ही ते व्रत वैकल्य करायचा प्रयत्न करा, कारण आपल्याला आपल्या घरामध्ये कुळामध्ये जे चालू आहेत प्रथा ते आपण पुढे चालू ठेवणं ते खूप प्रथम कर्तव्य आपलं बनत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल तीच परंपरा तुम्ही चालू ठेवा. आता हा उपवास करत असताना आता पथ्य काय करावं किंवा कोणता नियम पाळावा, तर हा उपवास करत असताना 2 वेळा आपण मिठाचे पदार्थ खात नाही. उपवास जेव्हा सोडणार असतो तेव्हा आपण मिठाचा पदार्थ खाणार आहोत, बरोबर. तर मग आता काय करावं, तर बघा जे कोणी मीठ सांगितलेलं असतं किंवा आपण मीठ खात असतो तर तुम्हाला सांगेल उपवासाचे जे पदार्थ आपण बनवणार आहोत तर त्यामध्ये सेंधव मीठ जे असतं त्याचा वापर आपल्याला करायचा असतो. तसेच तुम्हाला सांगेल भगरसुद्धा या उपवासाला चालत नाही. तर हाच उपवास नाही तर भगवान शिवांचा कुठलाही उपवास असू द्या, नेहमीचे जे सोमवार आपण करत असतो तर त्या सोमवारी सुद्धा आपण भगर हा म्हणजे पदार्थ घेत नाही उपवासाच्या पदार्थामध्ये, कारण भगर खाल्ल्याने आपला उपवास हा मोडला जातो. म्हणून हा नियम आपण पाळायचा आहे. भगर मात्र वर्ज्य करायची आहे आणि सेंधव मिठाचा वापर त्या दिवशी करायचा आहे. तसेच गोड पदार्थ खाण्याचा प्रयत्न करायचा आहे, जसे काही साबुदाण्याची खीर, राजगिऱ्याचा लाडू, राजगिऱ्याचा शिरा, तसेच ज्यूस असतात वेगवेगळे, ते ज्यूस तुम्ही घेऊ शकतात, केळी तुम्ही खाऊ शकतात, फळं सगळे प्रकारचे चालत असतात, तसेच ड्रायफ्रुट्स असतात ते सुद्धा तुम्ही यामध्ये म्हणजे समावेश करू शकतात उपवासासाठी. तर असे जे गोड पदार्थ असतात त्यांचा समावेश जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही करायचा प्रयत्न करा. आता पूजा झाल्यानंतर आपण देवतांना किंवा गणपती बाप्पा असू द्यात किंवा भगवान शिव असतील तर त्यांना कोणता पदार्थ आपण नैवेद्याला ठेवू शकतो, तर बघा दूध साखर, खडी साखर किंवा मग ड्रायफ्रुट्स असतात ते ठेवू शकतात किंवा फळं, कुठलंही फळ असेल ते सुद्धा आपण नैवेद्यासाठी ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. आता उपवास सोडत असताना आपण कोणते पदार्थ खावे, तर आमच्याकडे बघा डाळ बट्टी जी बोलतात ती बनवली जाते प्रत्येक घरी, तो त्याचा समावेश असतो. पण बघा तुमच्या गावाकडे किंवा तुम्ही काय बनवतात ते खूप महत्त्वाचं आहे. कुणाकडे बघा मुळ्याची भाजी केली जाते उपवास सोडायला, कुणाच्या घरी मेथीची भाजी केली जाते, त्याशिवाय त्यांचा उपवास सुटत नाही. तर आमच्याकडे तसं काही नाही. तर आमच्याकडे बघा डाळ बट्टी जी असते किंवा डाळ बाटी बोलतात ते बनवलं जातं. आणि भाजी जी असते बघा भोपळ्याची भाजी आमच्याकडे खूप म्हणजे बऱ्याच घरांमध्ये तीच भाजी तुम्हाला बघायला मिळेल. पण तुमच्याकडे जी प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकतात. आणि तो नैवेद्य आपण देवाला उपवास सोडायच्या आधी देवांना दाखवायचा, नंतर आपण जेवण करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. आता पूजा झाल्यानंतर अवश्य तुम्हाला सांगेल की बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर वाहायचं आहे. बेलपत्र वाहत असताना जी गाठ असते बघा पानाची, ती गाठ आपल्याला किंवा देठ असतं ते नखाने आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि वाहत असताना तुम्ही बघितलं असेल इथे तर जो मऊ भाग असतो तो शिवलिंगावर ठेवायचा आहे, म्हणजे पालथं ठेवायचं आहे उलटं. आणि तुम्हाला सांगेल मधलं पान जे असतं ते आपल्याकडे ठेवावं आणि जे देठ असतं ते समोर ठेवावं भिंतीकडे. या पद्धतीने आपल्याला जे बेलपत्र असतं ते वाहायचं असतं. बेलपत्र 108 बेलपत्र जर तुमच्याकडे असतील तर शिव अष्टोत्तर शतनामावली जी असते ती म्हणत तुम्हाला व्हायचं आहे. जर 108 बेलपत्र तुमच्याकडे नसतील तर बघा हातात तुम्ही एक जरी बेलपत्र असेल किंवा जेवढे बेलपत्र असतील तेवढे घ्या, अष्टोत्तर शतनामावली म्हणावी आणि त्यानंतर आपण हे पानं जे असतात ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण करू शकतो. तसेच शमीचं पान तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल फूल सुद्धा आपण पांढरं फूल असेल तर ते नक्कीच शिवांना अर्पण करावं. श्रावण सोमवारच्या पूजेसाठी आपल्या घरामध्ये आपण पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती आपण पांढरं वस्त्र तिथे अंथरावं आणि त्यावरती तुम्हाला शिवलिंगाची आणि गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची असते. दिवा हा प्रज्वलित करावा, तुपाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करावी. गणपती बाप्पांचा अभिषेक किंवा पूजा करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप चालू ठेवावा. त्यानंतर शिवलिंगांची मी दाखवली या पद्धतीने तुम्ही पूजा करावी. ही पूजा करत असताना तुम्हाला सांगेल ओम नमः शिवाय या साध्या आणि सोप्या मंत्राचा तुम्ही मंत्र जप करू शकतात किंवा मग तुम्हाला जसं दाखवलं पाण्याने रुद्राभिषेक सुद्धा तुम्ही करू शकतात. आता शिवामूठ आपल्याला व्हायची असते. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे म्हणून मी तुम्हाला इथे तांदूळ दाखवत आहे. तर शिवामूठ वाहत असताना आपल्याला तीन पद्धतीने वाहायची आहे. ही पहिली झाली, ही दुसरी पद्धत आहे बघा तुम्ही बघू शकतात, आणि तिसरी दुसरी पद्धत आहे. तर याचा अर्थ काय असतो तो मी दुसरा व्हिडिओ टाकेल की स्पेशल शिवामूठचा अर्थ काय होतो. तीन पद्धतीने अशी व्हायची. मात्र शिवामूठ वाहत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर पहिला मंत्र असा आहे बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा. दुसरा मंत्र असा आहे बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर जावा, ननंद भ्रतरा नावडतीची आवडती कर रे देवा. या पद्धतीने मंत्र म्हणायचा आहे. तीन शिवामूठ वाहत असताना आपल्याला तीन वेळा मंत्र हा म्हणायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण शिवामूठ वाहायची आहे. आता सेवा काय करायची, तर महादेवांची सेवा म्हणून अतिउच्च कोटीची जर सेवा म्हणाल तर बघा शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. नाही पारायण करायला जमलं तर तुम्हाला सांगेल निदान सोमवारच्या दिवशी शिवलीलामृत या ग्रंथामधील 11वा अध्याय जो असतो तो पठण करायचा नक्कीच प्रयत्न करा, कारण याचं अनन्य असं साधारण महत्त्व आहे. नक्कीच सगळ्यांनी अशा पद्धतीने पूजा करावी. त्यानंतर आपण बघा आरती करायची महादेवांची. आणि तुम्हाला सांगेल बरेच लोकांचा प्रश्न असतो ताई कर्पूर आरती म्हणजे काय. बघा कापूर जो असतो कापराने आरती करायची. या पद्धतीने कर्पूर आरती आपण देखील महादेवाची करू शकतो. तुम्हाला गणपती बाप्पांची आरती आधी म्हणायची आहे, नंतर महादेवांची जी आरती आहे ती आपल्याला म्हणायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला साधी आणि सोपी मात्र शास्त्रोक्त पद्धतीने जी पूजा असते आपल्या घरात छोटी तरी पूजा श्रावण सोमवारच्या दिवशी करायची आहे. ठीक आहे, आता हा पाट जो आहे हा आपण रात्रभर आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. जी पाट मांडणी केलेली असते त्यानंतर आपण शिवामूठ जी वाहिलेली असते ती आपण बघा पक्ष्यांना खाऊ घालायचे, ते तांदळाचे दाणे जे असतात ते, किंवा आपण वाहत्या पाण्यात टाका, म्हणजे जलचर प्राणी जे असतात त्यांचं पोट भरत असतं. जे फुलं वगैरे वाहिलेलं असतं आपण ते निर्माल्यात टाका, अशा पद्धतीने करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण ग्रहण करू शकतो. महादेवांना ठेवलेला जो प्रसाद असतो तो देखील आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण करू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने आपण सगळ्यांनी आपल्या घरामध्ये साधी आणि सोप्या पद्धतीने पूजा आपल्या घरात करायची आहे. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर.